शिवाजी विद्यापीठात सुरक्षा रक्षक म्हणून सेवानिवृत्तीनंतर तब्बल सात आठ वर्ष उलटली, पण सातव्या वेतन आयोगाचा फरक, पेन्शनमधील तफावत, रजा रोखीकरणाचा हक्क आणि पदोन्नती मिळाली नाहीये. या अन्यायाविरोधात माजी सैनिक गेल्या तेरा दिवसांपासून विद्यापीठासमोर आंदोलन करतायत. आज संतप्त पाच माजी सैनिकांनी मुंडन करत तेरावं घालत विद्यापीठ प्रशासनाच्या संवेदनशून्यतेचा निषेध व्यक्त करण्यात आलाय. आजपर्यंत अनेक युद्धांचे साक्षीदार असणारे भारतीय सैनिक देशाच्या रक्षणासाठी अखंडपणे झटलेत, मात्र निवृत्तीनंतरही त्यांचा संघर्ष संपलेला नाहीये. शिवाजी विद्यापीठात सुरक्षा रक्षक म्हणून सेवेत असलेले हे माजी सैनिक मागील तेरा दिवसांपासून आपल्या हक्कासाठी लढा देत आहेत. सातवा वेतन आयोग लागू होण्याआधीच्या कालावधीतील वेतन फरक, सेवानिवृत्तीनंतर मिळणाऱ्या पेन्शनमधील तफावत, रजा रोखीकरणाचे थकीत पैसे आणि पदोन्नतीसारख्या अनेक हक्कांबाबत ते वर्षानुवर्ष वाट पाहत आहेत. मात्र अद्याप त्यांच्याकडं दुर्लक्षच झाल्यामुळं अखेर पाच माजी सैनिकांनी आज आंदोलनाच्या तेराव्या दिवशी मुंडन करून तेरावं साजरं करत प्रशासनाचा निषेध नोंदवलाय. आमचं आयुष्य देशासाठी दिलं, आता हक्कांसाठी रस्त्यावर बसावं लागतंय, अशा शब्दात माजी सैनिकांनी वेदना व्यक्त केली आहे. यावेळी सैनिकांचा अपमान सहन करणार नाही, सेवानिवृत्त सैनिकांना न्याय मिळालाच पाहिजे अशा घोषणा देत परिसर दणाणून सोडलाय. या प्रकारानंतर शिवाजी विद्यापीठ प्रशासनाची भूमिका काय आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.